मी उठून बसले. मला म्हणले, बसा, आपने किया क्या? म्हणजे क्या हुआ सर? बोले, जो क्रिस्टल जमा होते हैं, उसके बाद में ऑपरेशन, अब 25 साल से मैं सर्जन हूँ और 3 महीने के बाद ऑपरेशन करना ही पड़ता है. ऐसा आपने क्या किया कि पूरा प्लेन हो गया है, जहाँ मोतीबिंदु वगैरह आपको कुछ भी नहीं है. आणि 6-6 महिन्यांनी मी स्वतः चेक करत असते, काही नाही आहे. आत्ताच फक्त मोबाईल बघून बघून चष्मा लागला आहे, ते पण वयाने लागला असेल. हे झाल्यानंतर जेव्हा आपलं हे वन डे शिबिर असतं, तेव्हा बेसिक शिबिर घेतात. तेव्हा मी वन डे औरंगाबादला गेलो होतो. तर डॉक्टर साहेब नेहमी म्हणायचे, 7 डेज शिबिर करा. 7 डेज शिबिरमध्ये एक होतं की तुम्ही तुमचे डॉक्टर होऊन बाहेर जाता, कारण की आज पहिलाच दिवस आहे. एकच चर्चा करतील की मल साफ करणे, शरीर स्वच्छ करणे, एकच आहे. आपली ही साधनाच अशी आहे की पूर्ण शरीर साफ करते, त्यामुळे तुमच्या गोळ्या औषधं बंद होतात, सगळं व्यवस्थित होतं. जेव्हा मी ते 7 दिवसाचं शिबिर केलं, तर डॉक्टर साहेब नेहमी म्हणायचे की संधिवात वगैरे असेल, मला संधिवात पण होता, त्यांना 100 ताप यायला पाहिजे. अस्थमाच्या वेळेला वमन वगैरे करतो, त्यांना थोडंसं लाल पाणी वगैरे निघतं. जेव्हा 7 दिवसाचं शिबिर केलं तर मी बिलकुल बसत नव्हते. डॉक्टर साहेब म्हणले, खुर्चीवरनं उठून जर खाली बसलात तर तुम्ही बसू लागतात. मग त्यांचं ते सत्संगमध्ये बसत बसत गेले आणि 7 दिवसानंतर जे मी खाली बसायला लागले, तर आजपर्यंत मी खाली बसते, तुमच्यासमोर मांडी घालते. तुम्ही बघितलं असेल मला खालीवर करताना. आज मी कुठेही अडखळत नाही, पाय पण माझा हे होत नाही. जेव्हा मी घरी गेले, 7 दिवसाचं शिबिर, आपल्याला उभार येते ही साधना केल्याच्या नंतर. उभार जर आला तर तेव्हा मला खूप ताप आला. ताप आला तर मुलांनी लगेच डॉक्टरांना बोलवलं. मी म्हटलं, मी डॉक्टरकडे जाणार नाही, माझी वही काढा. त्या वहीत मी सगळं लिहिलेलं होतं, जशी डायरी. त्याच्यात लिहिलं होतं की भगवान के पैसे निकालना. मी 20 रुपये का बाजूला काढून ठेवले आणि वमन करा, एनिमा करा. लगेच मी वमन करायला गेले. वमन करायला गेले तर थोडंसं माझं पेस्टसारखं होतं, मग काळं पाणी, मग पांढरं पाणी, नंतर लाल पाणी निघालं. मी पटकन गुळणा केला आणि बंद केलं. लाल पाणी म्हणजे रक्त. मी डायरेक्ट डॉक्टर साहेबांना फोन केला. बोले, खून आ रहा है. बोले, कहाँ से? बोले, मैं मस्करी के मूड में नहीं हूँ. बोले, बोलो बोलो बोलो, क्या हुआ? बोले, कुछ नहीं, हमने वमन किया तो वमन से थोड़ा ब्लड आया था. बोले, पेड़ा बांटो. बोले, हम मस्करी के मूड में नहीं है. बोले, मैं थोड़ी हूँ, एक काम करो, आपको अस्थमा था क्या? बोले, हाँ. बोले, आज से आपका अस्थमा गया. और उस दिन से आज तक पंप नहीं लिया है. मेरे मम्मी डैडी अस्थमा के पेशेंट है, अस्थमा के अटैक से गए हैं. हमारे घर में सब लोगों को अस्थमा है, लेकिन आज 10 साल हो गए, ना दम लगा है, ना पंप लगा है, ना अस्थमा की गोली ली है. सिर्फ यही साधना से जो आपको जहाँ आप बैठे थे वही हम थे.